नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार पंचवीस जी झालेली आहे त्याची फर्स्ट रिस्पॉन्स शीट रिलीज झालेली आहे. टी सी एसने आपल्याला फर्स्ट रिस्पॉन्स शीट आपल्या रिस्पेक्टिव्ह अकाउंटला दिलेली आहे. तर मग यावेळेस काय होत आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडत आहे की माझा प्रश्न बरोबर आहे परंतु रिस्पॉन्स शीटमध्ये मात्र त्याला रॉंग देण्यात आलेला आहे, म्हणजे चुकीचं देण्यात आलेलं आहे, किंवा माझ्या प्रश्नामध्ये काहीतरी घोर आहे, म्हणजेच मला या प्रश्नाबाबत हरकत आहे. मग अशा विषयी अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस करत असतात हरकत घेत असतात. मग हरकत घेणे म्हणजेच काय, ऑब्जेक्शन घेणे. मग objection form kasa bharaycha त्याविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे. सोबतच आता वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आपली एक्झाम झालेली आहे, मग वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झालेली आहे तर सर्वांचाच पेपर सेम असणार आहे का, तर ऑब्व्हियसली नाही. तर मग अशा वेळेस काय होतात, सर्वांना एकाच लाईनमध्ये आणण्यासाठी टी सी एस सर्वसाधारणपणे normalization करतो. मग normalization कसं होणार आहे याविषयी सुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून माहिती मिळणार आहे. सोबतच अंतिम निकाल किती दिवस लागणार आहेत, म्हणजे निकाल लागण्यासाठी जो अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी जाहीर होत असते याकरता जवळपास किती दिवस लागणार आहेत त्याविषयी सुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून माहिती मिळणार आहे. सोबतच बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स करून विचारलं आहे की normalization झाल्यावर गुण कमी होणार की जास्त होणार, तर normalization झाल्यावर गुण वाढणार की कमी होणार याविषयी सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत माहिती मिळणार आहे. म्हणून या व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण सुरू करूया. सुरुवातीला आपण टॉपिक घेऊया objection form kasa bharaycha. बघा, आपल्या क्रोम ब्राउझरला जायचं. क्रोम ब्राउझरला गेल्यानंतर आपली जी टी सी एसची वेबसाईट आहे महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य मुंबई, हे ओपन करायची. ऑब्व्हियसली मॅक्झिमम विद्यार्थ्यांना माहीतच आहे, कारण त्यांनी रिस्पॉन्स शीट डाउनलोड केलेली आहे, सोबतच त्यांनी फॉर्मसुद्धा भरलेले आहे, हॉल तिकीटसुद्धा डाउनलोड केलेले आहे, त्यामुळे या वेबसाईटविषयी फारशी चर्चा नको. तर बघा, या वेबसाईटवरती गेल्यानंतर असा इंटरफेस येणार आहे. यामध्ये तुमचा लॉग इन I D, नंतर पासवर्ड आणि हा कॅप्चा इथं एंटर केल्यानंतर लॉग इन करून घ्यायचं. आता लॉग इन केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होणार आहे. मग हा इंटरफेस ओपन झाल्यानंतर हे अप्लाय पोस्ट तुम्हाला जे दिसते इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता अप्लाय पोस्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होणार आहे. हा इंटरफेस ओपन झाल्यानंतर हे इथं तुम्हाला एक डोळा दिसतो बघा. या डोळ्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला अप्लाय पोस्ट केल्यानंतर इथं क्लिक करायचं आहे. मग आता इथं क्लिक केल्यानंतर काय होणार आहे, तुम्ही या इंटरफेसला येणार आहात. या इंटरफेसला आल्यानंतर तुम्हाला इथं आता ऑप्शन दिसतील अप्लिकेंट डिटेल्स, पेमेंट स्लिप, त्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स आणि आपला objection form. तर आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही अजूनही ऑब्जेक्शन तुमचा रिस्पॉन्स शीट बघितलेली नसेल तर सुरुवातीला काय करायचं, कॅन्डिडेट रिस्पॉन्सवर क्लिक करायचं. असा इंटरफेस तुम्हाला येणार आहे. हा इंटरफेस आल्यानंतर इथं क्लिक here दिसते तुम्हाला. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट रिस्पॉन्स शीट मिळणार आहे, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना क्लिक here असं येणार आहे. तर क्लिक हेअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय तुमची अँसर शीट जी आहे ते तुमच्या अकाउंटला अवेलेबल होणार आहे. त्यानंतर तिथून तुम्ही ते डाउनलोड करा आणि तिथं तुम्ही कॅल्क्युलेशन करा, त्याला ऑब्झर्व करा. हे सर्व झालं. आता पण आपला ऑब्जेक्शन फॉर्मचा मुद्दा आहे. मग ऑब्जेक्शन फॉर्मचा मुद्दा आहे तर ऑब्जेक्शन फॉर्मवर क्लिक करायचं. ऑब्जेक्शन फॉर्मवर क्लिक केल्यानंतर सेम असा इंटरफेस ओपन होणार आहे. तर इथं काय करायचं, हे क्रिएट बटन दिलेलं आहे तिथं समोर, तर त्या क्रिएटवर क्लिक करायचं आहे. आता क्रिएटवर क्लिक केल्यानंतर काय होणार आहे, अशा प्रकारे तुमचं पेज लोड होणार आहे. मग पेज लोड होणार आहे, लगेच होणार आहे ते काही सेकंदमध्ये. लोड झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा objection form आता ओपन होणार आहे. हा objection form आता कसा भरायचा हे आपल्याला नीट बघायचं आहे. तर बघा काय करायचं आहे तुम्हाला, या ऑब्जेक्शन फॉर्मला आपण झूम करू. आता या ऑब्जेक्शन फॉर्ममध्ये बरीचशी माहिती आहे. तर बघा अप्लिकंट सिक्वेन्स नंबर जो आहे तो ऑलरेडी ॲटोफिल येणार आहे. त्यानंतर तुमचं नाव ॲटोफिल येणार आहे, तुमचा मोबाईल नंबर ॲटोफिल आहे, ईमेल I D autofill आहे, ग्रुप कोणता आहे तुमचा ते ॲटोफिल आहे. सोबत जर बघायचं झालं, ग्रुप झाला आपला. आता सोबत इथं बघायचं कॅन्डिडेटचं नेम जे आहे, कॅडर नेम जे आहे ते ॲटोफिल आहे. त्यानंतर स्टुडंट डेट ऑफ एक्झाम जे आहे ते ॲटोफिल आहे. शिफ्टसुद्धा ॲटोफिल येणार आहे. म्हणजे तुम्हाला फारशी माहिती भरायचं काम नाही. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आता ज्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्या क्वेश्चनला इथून क्वेश्चन I डीवरून काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. सर्वेचे सर्वे तुमचे शंभर क्वेश्चन आहेत, त्याला क्वेश्चन I D दिलेला आहे तुमच्या रिस्पॉन्स शीटमध्ये. तो क्वेश्चन I D इथून काय करायचा, सिलेक्ट करायचा. त्यानंतर लँग्वेज तुमची सिलेक्ट करायची. हे झाल्यानंतर आता नेचर ऑफ ऑब्जेक्शनवर क्लिक करायचं. हे जे सिलेक्ट बटन दिसते इथं, या चेकबॉक्सला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला असं ओपन होणार आहे. मग याच्यामध्ये तुमचं ऑब्जेक्शनचा टाईप नेमका कोणता आहे की बा पहिलं ऑप्शन आहे ऑल ऑप्शन आर इनकरेक्ट, म्हणजे सर्वेचे सर्व ऑप्शन माझ्या प्रश्नामध्ये चुकीचे दिलेले आहे. त्यानंतर इनकरेक्ट किंवा ॲम्बिजियस क्वेश्चन म्हणजे चुकीचा प्रश्न दिलेला आहे हे, किंवा मल्टिपल करेक्ट आन्सर म्हणजे तुम्ही उत्तर जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणखी सुद्धा बरोबर उत्तर आहे हे ऑप्शन, किंवा इनकरेक्ट आन्सर की किंवा ते आन्सर की चुकीची आहे तुमची, म्हणजे त्या प्रश्नाच्या रिस्पेक्टमध्ये बोलत आहे आपण, अदर क्वेश्चन नाही, ज्या क्वेश्चनसाठी तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्याच क्वेश्चनसाठी, किंवा out of syllabus. Out of syllabus obviously हे तर नसणारच आहे, कारण की मॅक्झिमम क्वेश्चन सिलेबसमधून येतात. हे क्लिक केल्यानंतर आता तुमचा जोही प्रॉब्लेम असेल तो क्लिक करायचा. तो क्लिक केल्यानंतर तुमचा जो objection form आहे हा भरण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, आता आपण काय केलेलं आहे, आपला ऑब्जेक्शनचं नेचर फिल केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला रिमार्क द्यायचा आहे का काही, म्हणजे तुमचा कसा प्रश्न बरोबर आहे किंवा कसा चुकीचा तुम टी सी एसने तुम्हाला दिलेला आहे, तो जर रिमार्क द्यायचा असेल तर येस करायचं. चेक बॉक्स ओपन होणार आहे, तिथं तुमचं सविस्तर काय म्हणणं आहे ते लिहून काढायचं. त्यानंतर नाही तर सरळ सरळ नो करायचं आणि अमाऊंट जी आहे हे शंभर रुपये पेड करायची, ते नंतर पेड होणार आहे. तर बघा इथं शंभर रुपये पेड होणार आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या ही प्रश्नामध्ये काहीतरी चुकीचं दिसत आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि त्याला इथं काय करायचा, अपलोड करायचा.
त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा तुम्हाला पेमेंटसाठी विचारल्या जाणार आहे. शंभर रुपये एका क्वेश्चनसाठी पेड करावे लागतील तुम्हाला आणि हे नॉन रिफंडेबल आहेत, म्हणजे तुम्हाला हे वापस मिळणार नाहीत. तर हे केल्यानंतर काय होणार आहे, सबमिट केल्यानंतर तुम्हाला पेमेंट होणार आहे. पेमेंट झाल्यानंतर तुमचा objection form भरला जाणार आहे. आता प्रश्न उरतो, आता objection form कसा भरायचा, काय भरायचा हे मी सविस्तर तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. जर कोणाला अजूनही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, मी त्याला व्यवस्थित काय करणार आहे, मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, हा झाला मुद्दा ऑब्जेक्शन फॉर्मचा किंवा तुमच्या हरकत घेण्याच्या बाबतीतला. आता मुद्दा हा येतो की निकालासाठी किती दिवस लागणार आहे, मग आपला जो निकाल आहे हा कधीपर्यंत येणार आहे. तर बघा, तर आपली एक्झाम झाल्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारीला अकरा वाजता आपली रिस्पॉन्स शीट आलेली आहे. फर्स्ट रिस्पॉन्स शीट काय केली, टी सी एसने रिलीज केली. आता फर्स्ट रिस्पॉन्स शीट कुठपर्यंत आहे, तर आठ तीन दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे आठ मार्च पर्यंत. आणि हाच कालावधी तुम्हाला कशासाठी दिलेला आहे, ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी. मग आता ज्याही विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्यांनी अठ्ठावीस पासून तर आठ मार्च पर्यंत काय घ्यायचं आहे, ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. ऑब्जेक्शन झाल्यानंतर आता काय होणार आहे, पुढील काही दिवसातच म्हणजे तुमच्या जवळपास या म्हणू शकतो आठ ते दहा दिवसातच तुम्हाला सेकंड आन्सर की म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीट प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. म्हणजे ज्या चुका पहिल्या आन्सर शीटमध्ये झालेल्या आहेत त्या दुरुस्त केल्या जाणार आहेत. मग कोणाचे मार्क्स वाढणार, कोणाचे कमी होणार, याला ऑब्जेक्शन नाही, कारण की ते विद्यार्थी जे ऑब्जेक्शन घेतील ते जर खरंच चुकीचे प्रश्न असतील तर ते एक तर कॅन्सल होतील, एक तर काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती होणार आहे. म्हणजे अशा प्रकारे जवळपास वीस मार्च पर्यंत ही प्रक्रिया सेकंड रिस्पॉन्स शीटची तुम्हाला येऊन जाईल. आता सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर सर्व ऑब्जेक्शन झालं, सेकंड रिस्पॉन्स शीट आली आणि सेकंड रिस्पॉन्स शीटच ही तुमची final response शीट असणार आहे. तर याच्यानंतर काय होणार आहे, जवळपास एक एप्रिल पर्यंत म्हणजे तुमचं normalization प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आता normalization कसं करायचं, काय करायचं त्याच्याविषयी मी पुढे सांगणारच आहे. तर बघा, म्हणजे आपण नाही करायचं normalization, normalization T C such करणार आहे. तर normalization जवळपास एक एप्रिलच्या जवळपास होण्याचे चान्सेस आहेत. नंतर काही दिवसामध्ये जवळपास दहा ते पंधरा दिवसामध्ये म्हणजे पंधरा ते वीस एप्रिलपर्यंत तुमचा जो म्हणजे अंतिम नाही म्हणू शकत आपण, गुणवत्ता यादी म्हणू शकतो त्याला. काय म्हणू शकतो, गुणवत्ता यादी. मग तुमची पंधरा ते वीस एप्रिल पर्यंत गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. मग गुणवत्ता यादीमध्ये सर्व जे क्वालिफाय विद्यार्थी आहेत, क्वालिफाय म्हणजे एक स्टँडर्ड असते फोर्टी फाईव्ह पर्सेंटचा, तर म्हणजे नव्वद मार्काच्या वरचे सर्वच विद्यार्थ्यांना काय येणार आहे, त्यांची गुणवत्ता यादी येणार आहे. मग त्या गुणवत्ता यादीनुसार तुम्ही कयास लावू शकता की तुम्ही सिलेक्ट होऊ शकता अथवा नाही होऊ शकत. मग हे normalization झाल्यानंतरची प्रोसिजर आहे, म्हणजे तुमचे मार्क्स इन्क्रीज झालेले असतील किंवा डिक्रीज झालेले असतील, म्हणजे वाढलेले असतील किंवा कमी झालेले असतील. आणि हे झाली प्रोसिजर. मग नंतर आठ ते दहा दिवसात तुम्हाला मे बी मग पुढची प्रोसिजर ते शासनावर डिपेंड राहते. मे बी आठ ते दहा दिवसामध्ये तुमचा कदाचित पंधराही दिवस लागू शकतात. तुमचा फायनल जो म्हणजे निवड यादी असते आणि प्रतीक्षा यादी असते ही लागणार आहे. आणि म्हणजे मे जूनपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जवळपास नियुक्ती मिळू शकते. हा जो शेवटची डेट सांगत आहे मी, हे मे बी सांगत आहे. का मे बी सांगत आहे? कारण की सरकारवर डिपेंड असते. काही अडचण जर आली तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकते. कारण की आजकाल तुम्ही सरळ सेवा बघतच आहे की प्रत्येक एक्झामवरती काही ना काही कोर्ट केस असते. कोर्ट केस आली की नंतर तो सर्व आपल्या परीक्षेचा धिंगाणा वाजतो. याविषयी फारसं आपल्याला इथं बोलायचं नाही. आता मुख्य मुद्दा आहे normalization नेमकं कसं होतात. तर बघा, normalization नेमकं कसं होते, त्यानंतर normalization कसं करतात किंवा normalization मध्ये गुण कमी किंवा जास्त होतात, याच्यासाठी उदाहरणासहित एक नंबर स्पष्टीकरण मी दिलेलं आहे. त्याच्यासाठी एक विशिष्ट म्हणजे एक वेगळा व्हिडिओ ऑलरेडी तयार केलेला आहे तलाठी भरतीच्या वेळेस. मग तलाठी भरतीच्या वेळेस हा व्हिडिओ तयार केलेला आहे. याच्यामध्ये normalization कसं करतात, normalization मध्ये गुण वाढतात की कमी होतात, एका विद्यार्थ्याला एकशे चाळीस गुण होते तर त्या विद्यार्थ्याचं उदाहरण या व्हिडिओमध्ये मी संपूर्णपणे व्यवस्थित स्पष्टीकरणासहित सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल, म्हणजे normalization कसं करतात, गुण वाढतात की कमी होतात हे जर बघायचं असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तलाठी फोल्डरमध्ये जाऊ शकता तुम्ही. नाही समजा तुम्हाला तलाठी फोल्डरमध्ये जायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा. या व्हिडिओच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे की normalization कसं करतात, तिथून तुम्ही हा व्हिडिओ सविस्तर बघू शकता. याच्यात तुम्हाला गुण वाढतात की कमी होतात आणि प्रोसिजर कशी असते हे तलाठीच्या रिस्पेक्टिव्ह मध्ये मी सांगितलेलं आहे. म्हणजे तलाठी एक्झाम जी झाली होती दोन हजार तेवीसची, तर त्या तलाठी एक्झामच्यासाठी normalization कसं झालं होतं, सेम normalization बाकीच्या एक्झामसाठी सुद्धा असते. मग ते तुमचं normalization तुमच्या रेल्वे असो, तुमचा टी सी एसची अदर एक्झाम असो, स्टाफ सिलेक्शन कमिशनची किंवा इतर कुठलीही एक्झाम असो, त्या एक्झामसाठीही normalization तुम्हाला अतिशय कामाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तिथून बघू शकता. चला तर मग आता तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.